नाशिक जिल्ह्यात नांदगाव आणि मालेगाव विधानसभा क्षेत्रात ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. अचानक आलेल्या या पावसाने शेती पिकांचे मोठं नुकसान झालं असून शेतकरी संकटात सापडला आहे. याविषयीची आपण माहिती बघूया. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मालेगाव तालुक्यात अचानक आलेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने शेतीचे मोठे नुकसान केलं आहे. विशेषतः मालेगाव तालुक्यातील माळमाथा परिसरात या पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे. शनिवारी दुपारी कंधाणे, झोडके, चिखलओहळ, साजवाड, शेंदुर्णी, नाळे आणि पादळदे या गावांमध्ये मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे कांदा, कपाशी आणि मका यांसारखी महत्त्वाची पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतला आहे. साजवाड गावात तर एक दुर्दैवी घटना घडली. ठगुबाई जगताप यांच्या गट क्रमांक 197-2 मधील एक म्हैस विजेच्या कडकडाटात जागीच ठार झाली. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत आणि त्यांनी पंचनामा केला. लवकरात लवकर शासकीय मदत देण्याचं आश्वासनही त्यांनी शेतकऱ्यांना दिलं आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उघडदीप दिली होती, त्यामुळे शेतकरी चिंतेत होते. मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसाने नद्या नाले तुडुंब भरून व्हायला लागले आहेत. एकीकडे काही भागात पाऊस पडला असला तरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडला आहे. प्रशासनाकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी मागणी शेतकरी करीत आहेत.